तपोवनापाठोपाठ आता ठाण्यामध्ये सुद्धा वृक्षतोड होणार आहे असं बोललं जात आहे. मनोरुग्णालय परिसरातील शेकडो झाडं तोडली जाणार आहेत. ठाणे महापालिकेकडून झाडांवर मार्किंग सुद्धा करण्यात आलंय आणि त्यामुळे आता पर्यावरण प्रेमी आक्रमक झालेत आणि त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. तर नाशिकच्या तपोवनामधला वृक्षतोडीचा मुद्दा ताजा असतानाच त्यावर अनेक आक्रमक प्रतिक्रिया उमटत असतानाच आता विकास कामांच्या नावाखाली ठाण्यामध्ये सुद्धा हजारो झाडांची कत्तल केली जाणार आहे असं कळतंय. ठाण्यातील मनोरुग्णालय परिसरातील शेकडो झाडं तोडली जाणार आहेत अशी माहिती मिळते. नवीन ठाणे रेल्वे स्टेशन आणि मनोरुग्णालयाच्या पुनर्विकासासाठी ही झाडं तोडली जाणार आहेत असं कळतंय. तर या झाडांवर मार्किंग सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता या संदर्भात वृक्षप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी, पाहूयात.
नाशिकमधील तपोवन नंतर आता ठाण्यामध्ये देखील 100 वर्ष जुनी झाडं तोडली जाणार असल्याचं बोललं जात आहे. ठाण्यातील एक महत्वपूर्ण म्हणजेच की Mental Hospital, ज्या भागामध्ये 100 वर्षांपेक्षाही जुनी जी झाडं आहेत त्यांची कत्तल केली जाणार आहे व त्याचं पुनर्वसन जे आहे ते केलं जाणार असल्याचं बोललं जात आहे. ह्या ठिकाणी आपण पाहिलं तर महाराष्ट्र असेल, ठाणे जिल्हा असेल, या भागातून विविध रुग्ण जे आहेत त्यांच्या उपचाराकरिता येत असतात आणि इथलं जे हरितव्य भाग आहे, जी हिरवळ आहे, त्यांच्या सानिध्यामध्ये जे आहेत अनेक रुग्ण बरे होऊन त्यांच्या पुन्हा एकदा घरी परतल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. आणि याच ठिकाणी अतिरिक्त जे बेड आहेत त्यांची संख्या वाढवण्याकरिता असेल किंवा बदलते ठाणे या अंतर्गत ठाणे शहरामधील जी विकास कामं सुरू आहेत त्याच्याच कारणामुळे जे आहेत ही झाडं तोडली जात असल्याचं बोललं जात आहे. पाहिलं तर ठाणे रेल्वे स्थानकावरील जी अतिरिक्त प्रवाशांची गर्दी आहे ती कमी करण्याकरिता ठाणे आणि मुलुंड या दोन रेल्वे स्थानकांच्या मध्ये जे आहे ते एक नवं रेल्वे स्थानक उभारण्यात येत आहे. त्याच्याच देखील काम कसा करिता जे आहेत इथली झाडं तोडणार जाणार असल्याची बोललं जात आहे. आणि आपण पाहिलं तर इथली जी झाडं आहेत त्यांच्यावरती जे येथील महानगरपालिकेने एक नंबरिंग देखील केलेलं आहे, त्यांचं मोजणी देखील केलेलं आहे आणि त्यांच्यावरती आकडेवारी देखील जी आहे ती महापालिकेच्या वतीने एकंदरीत नोंदवण्यामध्ये आलेली आहे. या सर्व कारणांमुळे आपण पाहिलं तर वृक्षतोडणीमुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकरांमध्ये असेल किंवा वृक्षप्रेमींमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात नाराजी सूर एकंदरीत पाहायला मिळत आहेत. परंतु असं असताना देखील रुग्णालय प्रशासनाने एकही झाड तोडलं गेलं नाही असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रश्न कशा प्रकारे मार्गी लागेल हे देखील आता पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.
झाडांची कत्तल अजिबात झालेली नाहीये. सध्या 3 जुन्या बिल्डिंग्सचे आपण डेमॉलिश केलं आहे. फक्त बिल्डिंग्स तोडून ती जागा प्लेन केली आहे. आतापर्यंत आपल्याकडे एकही वृक्षतोड झालेली नाहीये. दुसरी गोष्ट, ती वृक्षांची मोजणी झालेली आहे. तुम्ही जर एक राऊंड मारलात तर प्रत्येक झाडावर नंबरिंग झालेली आहे आणि त्याप्रमाणे जर ते म्हणजे जर ते नगरपालिका TMC कडे जर तो आहे भाग, तर TMC त्या भागातल्या वृक्षतोडींवर जे काही पुनरोपण करण्याचा प्रक्रिया आहे ते शासनाच्या नियमातनच करणार. आतापर्यंत काहीही वृक्षतोड झालेली नाही आहे, त्यामुळे सगळ्यांनी असं निश्चिंत राहा सद्यस्थितीत.
Zee 24 Taas.